श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक पहिला समास पाचवा. संत स्तवन. विज्ञानप्रधान संस्कृतीमध्ये दृश्य विश्वाचे ज्ञान करून घेणाऱ्या आणि देणाऱ्या विज्ञान पंडिताला किंवा शास्त्रज्ञाला समाजातील आदर्श पुरुष मानतात. अध्यात्मप्रधान संस्कृतीमध्ये अदृश्य आत्मस्वरूपाचे ज्ञान करून घेणाऱ्या आणि देणाऱ्या ब्रह्मज्ञानी पुरुषाला किंवा संताला समाजातील आदर्श पुरुष मानतात. आत्मज्ञानी असणारा संत हाच श्री समर्थांचा आदर्श पुरुष आहे. सर्वसामान्य माणूस मी देहच आहे या भूमिकेवर आरूढ होऊन जीवन जगतो. त्याच्या अनुभवाचे क्षेत्र दृश्यापुरते सीमित असते. तो स्वार्थी असतो व वासना तृप्तीच्या मागे लागतो. आत्मज्ञानी माणूस मी आत्माच आहे या भूमिकेवर आरूढ होऊन जीवन जगतो. त्याच्या अनुभवाचे क्षेत्र दृश्याच्या किंवा स्थलकालाच्या मर्यादा ओलांडून अनंता इतके विशाल बनते, म्हणून त्याला महात्मा म्हणतात. ज्ञानाग्नीमध्ये आपल्या अहंकाराची आहुती देणारा हा महात्मा अत्यंत निस्वार्थी असतो. वासना निर्मूळ केल्यामुळे तो पूर्ण समाधानी असतो. त्याची संतोष वृत्ती कोणत्याही परिस्थितीत एकाच पातळीवर राहते. अकारण उपकाराने भरलेले संत जीवन म्हणजे मानवी जीवनातील सर्व शुभमंगल आणि अभिजात प्रवृत्तीचे साकार रूप होय. संतांची गाठभेट होऊन त्याचा निकट सहवास घडणे यासारखी भाग्यमय घटना नाही. अत्यंत सूक्ष्म, अदृश्य व शाश्वत अशी आत्मवस्तू अनुभवण्याची पात्रता संगतीला राहिलेल्या माणसांना मुक्त हस्ताने देणे हेच संतांचे जगातील खरे कार्य आहे. आत्मसाक्षात्कार होण्याची युक्ती सापडणे हीच खरी संतकृपा होय. अशा संतांचे वर्णन श्री समर्थ येथे करत आहेत. संत व संत संग काय करतात? परमार्थाचा आधार असणाऱ्या सज्जनांना म्हणजे संतांना मी आता नमस्कार करतो. सूक्ष्म अशा आत्मस्वरूपाचे ज्ञान गुप्त असते. संतांच्या अस्तित्वामुळे लोकांमध्ये ते प्रकट होते. परमात्मा वस्तू अतिशय दुर्लभ आहे. ती मिळणे हाच खरा अलभ्य लाभ होय. ती दुर्लभ वस्तू संतांच्या संगतीने सुलभ रीतीने लाभते. परमात्मा किती सूक्ष्म आहे याचे वर्णन त्यांनी पुढे केले आहे. खरे सांगायचे म्हणजे ती आत्मवस्तू अगदी उघड आहे, पण देहबुद्धीने पाहू म्हटले तरी ती कोणासच दिसत नाही. ती प्राप्त व्हावी म्हणून नाना प्रकारच्या साधनांचे कष्ट केले तरी ती अनुभवाला येत नाही.
अनेक वस्तू ओळखून काढणारे चांगले पारखी आत्मवस्तूच्या बाबतीत फसतात. डोळे असून देखील तेथे म्हणजे आत्मवस्तू पाहण्याच्या बाबतीत आंधळेपणाचा अनुभव येतो. पाहण्याचा प्रयत्न करीत असूनसुद्धा स्वतःपाशीच असणारी ती वस्तू माणसे पाहायला चुकतात. दिव्याच्या प्रकाशाने ती दिसत नाही. अनेक प्रकारच्या इतर प्रकाशांनी ती सापडत नाही. डोळ्यात अंजन घालून पाहू गेले तरी ती नजरेसमोर येत नाही. सोळा कळांनी पूर्ण असा पौर्णिमेचा चंद्रप्रकाश आत्मवस्तू दाखवू शकत नाही. इतकेच नव्हे तर प्रकाशाच्या सगळ्या कळा ज्याच्यापाशी आहेत असा तेजोमय सूर्य देखील ती वस्तू दाखवू शकत नाही. कोळ्याच्या अंगातून बाहेर येणारा अत्यंत बारीक धागा सूर्याच्या प्रकाशाने दिसतो. अणु व रेणूसारखे अतिशय बारीक पदार्थ सूर्याच्या प्रकाशाने दिसतात. इतकेच काय, पण केसाचे टोक चिरले तर ते सुद्धा सूर्यप्रकाशाने दिसते. हे जरी खरे तरी त्या प्रकाशाने आत्मवस्तू दिसू शकत नाही. ती वस्तू संतांच्या कृपेने साधकाला प्राप्त होते. आत्मवस्तूचे स्वरूप असे आहे की तिच्यापुढे साऱ्या शंका मावळतात, प्रयत्न वाया जातात. तर्काच्या साहाय्यानेच ती जाणायला गेल्यास तर्कच क्षीण होऊन जातो. विवेकाने तिचा शोध घेऊ म्हटले तर विवेक लुळा पडतो, शब्द स्फुरणे बंद पडते आणि चंचल मनाची धडपड उपयोगी पडत नाही. पुराणांतरी असे वर्णन आहे की शेषाला हजार तोंडे आहेत आणि प्रत्येक तोंड बोलू शकते. अर्थात त्याचा बोलकेपणा सर्वांच्या पेक्षा अधिक आहे, परंतु परमात्मवस्तू एवढी अपार आहे की तिचे स्वरूप वर्णन करता करता तोही थकून गप्प बसला. जगातील सर्व ज्ञान वेदाने प्रकाशात आणले असे ज्ञानी माणसे सांगतात. वेदांमध्ये नाही असे काही नाही. असा सर्वज्ञ वेद देखील आत्मवस्तू कोणास दाखवू शकत नाही. संतांच्या संगतीने साधकाला स्वस्वरूपाचा अनुभव येतो आणि आत्मवस्तू कशी आहे हे त्याला कळू लागते. त्या सत्संगाचा महिमा शब्दांनी सांगणारा माणूस जगात नाही. मायेच्या अंगी अनेक विचित्र कला व अनेक प्रकारच्या शक्ती आहेत, परंतु आत्मवस्तूची ओळख करून देण्याची कला किंवा शक्ती तिच्यापाशी नाही. मायेच्या पलीकडे असणाऱ्या अनंत परमात्मवस्तूच्या प्राप्तीच्या सोयीचा उपाय फक्त संतच सांगू शकतात. संतांचे सांकेतिक वर्णन. संत आत्मस्वरूप असतात. आत्मस्वरूपाचे वर्णन करता येत नाही, म्हणून तेथे शब्द कामास येत नाहीत. हे जरी खरे तरी संत कसे असतात त्याचे खुणेने वर्णन करता येईल. संत परमानंदाचे स्थान, संपूर्ण सुखमय आणि संतोषाचे मूळ असतात. संतापाशी अखंड विश्रांती व कायमची तृप्ती असते. भक्तीचे पर्यवसन झाले की संतपण येते.
संत हा तीर्थाप्रमाणे धर्माला जगवितो. संतांचे अंतःकरण म्हणजे आत्मस्वरूप ठेवण्याचे उत्तम भांडेच होय. संतांचा देह म्हणजे पुण्य साठविण्याची पवित्र जागाच असते. संतांच्या देहरूपी मंदिरात समाधीरूपी देवता वास करते. संतांच्या अंतरात उत्तम विचारांचे मोठे भांडार भरलेले असते. संतांचे जीवन म्हणजे सायुज्य मुक्तीचे जीवनाचे दृश्यरूप होय. संतांची भेट होणे म्हणजे आत्मवस्तू प्राप्त होण्याची वेळ आपणहून चालत येणे असे समजावे. संत काय देतात? संत मोठे श्रीमंत असतात. मोक्षरूपी संपत्तीने ते श्रीमंत बनतात. असंख्य दरिद्री जीवांना ही मोक्षलक्ष्मी देऊन संतांनी राजासारखे वैभवशाली केले. अर्थात अनेक अज्ञानी माणसांना त्यांनी आत्मज्ञान संपन्न केले. संत मोठे सामर्थ्यवान असतात व अत्यंत उदारपणे आपले सामर्थ्य दुसऱ्याला सहाय्य करण्यासाठी वापरतात. ते विलक्षण दानशूर असतात. अशा संतांकडून आत्मज्ञान मिळणार नाही असे कसे होईल? अर्थात त्यांच्याकडून आत्मज्ञान मिळणे शक्य असते. आजपर्यंत जगामध्ये पुष्कळ महाराजे, चक्रवर्ती राजे झाले, सध्या आहेत व पुढे होतील, परंतु यापैकी कोणी सायुज्य मुक्ती देऊ शकत नाही. त्रैलोक्यात शोधले तरी सापडणार नाही असे अलौकिक दान संत देत असतात. त्या संतांचा थोरपणा कोणत्या शब्दात वर्णन करावा? जे परब्रह्म या दृश्य विश्वाहून निराळे आहे, वेद व श्रुती ज्याला जाणू शकत नाहीत, ते परब्रह्म संतांच्या कृपेने साधकाच्या अंतःकरणात प्रकट होते. हा संतांचा महिमा आहे. तो वर्णन करण्यास ज्या उपमा द्याव्या त्या सगळ्या अपुऱ्या पडतात. संतांच्यामुळे मुख्य परमात्मा प्रकट होतो. समास पाचवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.